मंगळवार दिनांक 14 मे रोजी आगरी सेनेने पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यात प्रमुख उपस्थिती प्रदीप साळवी, आमदार संजय केळकर, भाजप शहर अध्यक्ष संजय वाघुले आदींची उपस्थिती होती.
नमस्कार, माझं नाव कैलासरी पाटील आहे. मी महाराष्ट्राचा आगरी सेनेचा उपाध्यक्ष आहे. आगरी सेना ही प्रामुख्याने 5 जिल्ह्यामध्ये आहे. पालघर आहे, रायगड आहे, मुंबई आहे, ठाणा आहे आणि नाशिकमध्ये आहे. आणि पाचही जिल्ह्यामध्ये आगरी सेनेची चांगलं नेटवर्क आहे आणि ह्या पाचही जिल्ह्यामध्ये युतीचे जे उमेदवार असतील त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणायचा प्रयत्न हा आगरी सेनेचा राहील. भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी आम्हाला वाटतं की माननीय
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देशाचं जे भवितव्य आहे ना, देशाची सुरक्षितता आणि अखंडता आणि देशाचा विकास मोदी साहेबाशिवाय दुसरा कोणीही करू शकत नाही. हा 10 वर्षाचा अनुभव असल्या कारणानं बिनशर्त पाठिंबा आगरी सेनेने महायुतीला. हे नेटवर्क एवढं आहे की आता एका दिवसामध्ये देखील सपोर्ट होतात.
तालुका वाईज, जिल्हा वाईज आणि शहर वाईज सगळी आमची संघटना पाचही जे आपले उमेदवार आहेत, 5 जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठी ताकदीने कामाला लागतात.
माननीय राजाराम साळवींच्या नेतृत्वाखाली गेली 36 वर्ष आगरी सेना काम करते आणि भूमिपुत्रांचा एक बुलंद असा आवाज आगरी सेनेच्या माध्यमातून या चारही जिल्ह्यामध्ये असतो. त्यामुळे या महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल मी आमच्या आगरी सेनेच्या सर्व लोकांचं, पदाधिकाऱ्यांचं, साळवी साहेबांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो. कारण की भूमिपुत्रांचा हा एक बुलंद आवाज आहे, यांचं एक मोठं संघटन आहे आणि त्यांनी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींवर विश्वास टाकून देशाच्या एकतेसाठी, अखंडतेसाठी, विकासासाठी तिसऱ्यांदा हा पाठिंबा दिलेला आहे. सक्रिय 2014लाही होता, 2019लाही पाठिंबा दिला होता आणि 2024लाही आहे. त्याच्यामुळे एकीकडे कुणबी सेनेचा जर पाठिंबा आहे आणि तसाच आगरी सेनेचा पण पाठिंबा आहे. त्याच्यामुळे महायुतीच्या उमेदवारांची ताकद आणि बळ जे आहे ते निश्चितपणे वाढले आहे. हा या ठिकाणाहून निवडून जाणार आहे, कारण की प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी नरेंद्र मोदीजी दिसत आहेत. प्रधानमंत्रीपदी नरेंद्र मोदीजी बसले पाहिजे हे इथल्या मतदारांना याची देखील खात्री पटलेली आहे आणि त्याच्यामुळे ही एकतर्फा अशी लढाई जी आहे ती या ठिकाणी ठाणे लोकसभेमध्ये महायुतीच्या उमेदवाराच्या बाजूने निश्चित कौल मिळणार.